नमस्कार. आज दिनांक 02 October 2025, वार गुरुवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः सद्यस्थिती सांगण्याच्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांना विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देईल आणि येणारा प्रत्येक दिवस हा दिवाळी दसऱ्यासारखा हा शेतकऱ्यांचा साजरा होत जावा आणि त्याची असणारी आताची दुःख ही कमी परमेश्वरा करावी ही भावना या विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या निमित्तानं व्यक्त करेल. आणि निसर्गरूपी राक्षस हा आता निसर्गातून जो काही आता अवकाळा पसरलेली सगळीकडे आणि त्याच्यातनं एक राक्षस रूपी वातावरण झालेलं आहे, ती सर्व नष्ट होऊ दे अशा पद्धतीच्या भावना मी खरं तर बळीराजाला या निमित्तानं व्यक्त करेल. आणि शेतकरी बांधवांना आजपासून म्हणजे आज जे ओला दुष्काळ जो पडलेला आहे त्या ओला दुष्काळाला सर्वजण मदतीचा हात पुढे करतायत, तर आपण सुद्धा K. D. Choudhary उद्योग समूहाच्या वतीनं एक हात मदतीचा या भावनेतनं जो ट्रान्सपोर्टिंगचा चार्जेस लागेल त्यातनं 25 रुपये परतावा हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अदा करण्याचं धोरण मी 3 महिने हे राबवणार आहे आणि त्याचा आज शुभारंभ होतोय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कुठंतरी एक आधाराची गरज आहे आणि आज शेतकरी कोलमडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला एक आधार मिळत असताना तो योग्य जर मिळाला तर मला असं वाटतं शेतकरी पुन्हा उभे राहील. आणि म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आज K. D. Choudhary उद्योग समूहावरती लाखो शेतकऱ्यांनी भरभरून प्रेम केलं आणि म्हणून आज या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला एकटं सोडायचं नाही ही भावना ठेवून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे. इथून पुढे 3 महिने की जे भाडं होईल त्यातनं 25 रुपये पर कॅरेटला परतावा हा शेतकऱ्यांना देण्याचं धोरण ठेवलं. मी आजपर्यंत कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन दिलं नाही 35 वर्षामध्ये. एक शेतकऱ्यांना आकर्षण व्हावं इतका न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं व्यापारामध्ये काही बदलाव घडवले आणि त्यातलाच हा एक पार्ट म्हणून आज शेतकरी आपल्यापर्यंत पोहोचला. परंतु आता 3-4-5 जिल्ह्यामध्ये भयंकर पावसामुळे संकट आलेलं असताना हा थोडासा खारीचा वाटा हा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि सद्यस्थितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत मी पोहोचत असताना एकच सांगेल की आज गोटीचे रेट सुद्धा 70-80 रुपयापासून ते 125, 150, 160, 70 रुपयापर्यंत आज रेट गेले. खरं तर मधला काळ पावसाचा होता आणि मधी थोडासा गॅप पडला ओला माल म्हणून आणि आज दसऱ्यामुळे माल कमी आला तरी ग्राहकांची प्रचंड मागणी आहे आणि ग्राहकांची प्रचंड मागणी यासाठी आहे की आजूबाजूचे जे आपण Gujrat असेल किंवा कर्नाटक असेल अजून त्या मालाचा महाराष्ट्राच्या माला पुढे एवढा प्रभाव पडत नाही, त्यामुळे डिमांड हे महाराष्ट्रातील मालालाच आहे. फक्त माल आता वेळून वेळून काढले पाहिजे आणि लवकर माल काढले पाहिजेत अशा हिशोबाने आपण थोडासा प्रयत्न करा आणि गडबडही करू नका हेही सांगेल. Rajasthan चा माल यावर्षी थोडासा कमी आहे आणि थोडासा लेट आहे, त्यामुळं जे बाजार पडणार नाही आणि मी मधल्या काळात सांगितलं दिवाळीपर्यंत बाजार पडणार नाही, पण पावसामुळं त्याला पर्याय आपल्या हातात नव्हता. तरी पण जेवढा बाजार टिकवता येईल तेवढा टिकवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आज 70-75 रुपयांनी जागेवर सौदे होत आहेत, परंतु आज मार्केटला आलं तर 80-85 गोटींनी स्टार्ट होतोय माल. हेही खरं तर आज खूप चांगली बाब आपल्याला पाहायला भेटते. 86 रुपये गोटीनी माल स्टार्ट झालेला आहे. 86 रुपये जर गोटीनी माल स्टार्ट होतोय, 80-90 रुपये गोटी स्टार्ट होताना तुम्ही त्या गोटीच्या रेटमध्ये जागेवर माल देणार का? ही परिस्थिती समजून घेण्याची असेल तर मोकळा मार्केटला आलं पाहिजे. मार्केटला मोकळं येऊन आपण अभ्यास केला पाहिजे आणि मग जागेवरती आपला सौदा करायचा का नाही करायचा ते ठरवलं पाहिजे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सद्यस्थिती हेच सांगते की आता इथून पुढे रेट हे चांगलेच राहणार, फक्त पावसाचा अडथळा सोडला तर, कारण ओले माल आल्याच्या नंतर ते बॉक्समध्ये टाकल्यानंतर माल सडतो आणि अशा परिस्थितीत जर झालेलं नुकसान त्या व्यापाऱ्याचं म्हणजे खूप प्रचंड होतं, त्यामुळे तो घाबरतो. आणि म्हणून ओले माल मार्केटमध्ये आणू नका. जर ओले मार्केटमध्ये आले तर त्याचा परिणाम त्या व्यापाऱ्यावर होतो आणि आपल्या बाजारभावावरती होतो. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, इथून पुढचा काळ हा डिसेंबर एंड पर्यंत तरी मला चांगला दिसतोय, कारण Rajasthan थोडंसं लेट असल्यामुळं पुढेही गडबडून जाऊ नका. आणि जे जाग्यावरती एकदम आपण झाड खाली करतोय तर एकदम झाड खाली करण्याच्या ऐवजी विरळून विरळून काढा, कारण आता जे होतं ती संकट आता तुम्ही पार पाडलेली आहेत. माझ्या मते आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो असताना हातातोंडाशी आलेला घास हा क्वचित निर्णयानं तो हिरावून घेऊ नये. निर्णय यासाठीच म्हणतो की निर्णय जर चुकला जाग्यावर देताना किंवा इतर ठिकाणी तुम्ही माल घेऊन जात असाल तर आपण मार्केटपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आज शेतकरी सांगतात की पुण्यामध्ये आल्यानंतर सुद्धा इतर ठिकाणच्या तुमच्या 10-10, 20-20 रुपये किलोचा फरक पडतोय, तो खरा की खोटा हेही पाहिलं पाहिजे. मी म्हणत नाही की माझा चांगला, पण शेवट शेतकरी अनुभव सांगतोय तो खरा की खोटा हे आपण पाहिलं पाहिजे आणि जिथं दोन पैसे होतील तिथं आपण गेलं पाहिजे. हेच मी या निमित्तानं माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. त्यामुळे सद्यस्थिती मार्केटमध्ये माल कमी झालेला आहे आणि इथून पुढचा माल कमी कमीच आहे, तर त्या कमी मालामध्ये आपण आता फायदा करून घ्या, कारण सफरचंदाचं सुद्धा खूप नुकसान झालंय, दुसरी फळं बाजारात नाहीत आणि जे होणार आहेत ते पैसे आपल्या आता डाळिंबाचे आपण करूया. एवढंच मी कळकळीचं आव्हान करत असताना शेतकरी बांधवांना सांगेल की मार्केटमध्ये कुणी सांगत असेल बाजार मंदी आहे की कोणी सांगत असेल तेजी आहे, तर तेजी आहे तर किती आहे आणि मंदी आहे तर कशी मंदी आहे हे समजून घेण्यासाठी एकदा मोकळं आलं पाहिजे. आणि इथून पुढचा काळ आता चांगला रेट मिळत असताना आपण फसलं नाही पाहिजे, एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.